नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं आणि नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा बरं का. आणि नवीन वर्षाला आज आपण काहीतरी नवीन गोड पदार्थ म्हणून आज मस्त एक गोड पदार्थ आणलाय, तर या सगळ्यांनी खायला. आताच बाजारात आले बरं का. आणि छकुलीची लई इच्छा होती, परवा पण आम्ही जतला गेलेलो तेव्हा पण छकुली जिलेबी आण म्हणलेली आणि लक्षात नाही आम्हाला येताना आणायचा, उशीर झाला आणि येताना लक्षात नाही. नंतर इथं आमच्या गावात भेटत नाही, पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला तेवढी जिलेबी भेटते. तर आज गेलतो आरगेला आणि आरगेतनं छकुली आज जाताना आणखी म्हणली मम्मी जिलेबी आण, तर आज आणले जिलेबी आणि या सगळ्यांनी जिलेबी खायला. त्यांना थंड वाजायला लागल्या. अव्वा, एका लई चिकटली दोन जिलेबी पुढे येऊन द्या की.
टाकलीच काढू शकू.
हम्म ताटलीत काढ जिलेबी.
और और
हात धुतलास काय? कधी ना
तुम्ही कशासाठी आणला हे?
नवीन वर्षासाठी गोड पदार्थ म्हणून आणले भैया. संध्याकाळी आणखी काय आणायचं आहे काय गोड?
एक खबर असते.
हम्म हा हे खावा ते
गोड नाही, त्याला चटपटीत पाहिजे.
त्याला चटपटीत आज आणि पनीर भाजी दिली तरी चालत्या.
नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षानिमित्त गोड खायचं बरं काय,
हम्म.
खरंच नवीन वर्षाला गोड खायचं असतंय बरं का, गोड वर्ष जावं. काय जणांनी काय केले माहिती आहे का, काल एकादश होती आणि एकतीस डिसेंबर काल साजरा करायला भेटला नाही म्हणून आज करायला लागलेत.
हम्म.
आज कसं करायचं, नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे,
बरं का, वर्षभर खायला मिळतं.
वर्षभर काय मिळतंय.
हम्म. काल पण केलेत की.
हा
हम्म.
काल गुरुवार होता, एकादश होती.
आज गुरुवार आहे ग.
हम्म काल बुधवार होता. मला पण कळेना झाली या खालतं वरतं.
लेर आहे, परत संपली म्हणजे मिळत नाही बघ.
हम्म,
<laughs> एवढी लगेच संपत्या.
तुला नाही समजा भैया.
हम्म.
होय काय गार झालं खावत काय?
हम्म.
हम्म.
हम्म जिलेबी
हम्म. हम्म.
छकुलीला लय आवडते जिलेबी. जतला त्या दिवशी चाललेलं तेव्हा म्हणते जिलेबी आण.
हां. कधी?
जतला गेलो त्या दिवशी
तेव्हा कुठे जिलेबी सांगितलेली मी?
तू म्हटले होते का मीच म्हटलं पोरांना आवडते जिलेबी घेऊया म्हणून.
होय बाप्पा.
मी म्हणले वाटतं है ना.
पप्पा, ते आत पाटल्या ते भरून काय ठेवले, वास आलाय सगळ्या त्याला.
हम्म.
काय ठेवले ते पिवळं पिवळं?
बारली बारली शेळ्यांसाठी आपण बारली घेतल्या बरं का.
काय असलं काय भरडं घेतलं बाबा,
<laughs> बारली.
बारली हा
ते परत वास येते म्हणून,
त्याचा वास यायला लागलाय व्हय. मी म्हणाले वास कशाचा यायला लागलाय घरात.
ते परत वास येते म्हणते.
येतंय
पसरा लागतोय त्याला.
हा खाली त्याचं थोरवत त्यांच्यात घ्यायला लागली होती. मी म्हणलं आपल्या जनावरांना घेऊया बघा म्हणलं.
खाली चढ खाताना आणि असं पसरा.
हा
हम्म. माशा कोळमत
चला पुन्हा घ्यायच नाही बाई, बस एवढं. एकदा घेतलोय आता टेस्टसाठी. ही वर धरते, ह्यावर येते कॅमेऱ्यावर. एकदा घेतले टेस्टसाठी बारली, बघूया कसं काय खाते ती. गैन पाडी खाते त्या, पण शेळ्याने पण थोडंच खाल्लं आणि म्हशीनं काय जास्त नाही खाल्लं. तानावली पण होती दुपारी मी दाखवलं तेव्हा. आता बघूया खाते ती कसं कसं. त्याचा जर वास बीस उठत असलं तर मी काय पुन्हा घेणार नाही बाई. <laughs> माशा ते भंगण करत असल्या तर आधीच मला माशांचा वैताग घेतो. आमच्या घरात माशा नाही त्या इकडं.
दुसरं काय आणले?
हम्म दुसरं काय नाही बाबा.
दुसरं काय आणले? का?
पनीर आणि
हम्म.
खरं नवीन वर्षाचा आता जिलेबी तेन खाऊन झाले आणि आता हे बघा अंधार पडलाय आणि आता आम्ही जाणार आहे धारा काढायला. उशीर झालं जरा वेळानं, आरग्याला पण वेळानं गेलो होतो. माळवं पण संपलेलं असतंय, गावातनं पण आहे ना जाऊन यायचं होत नाही. सकाळी चालत जायचं चालत यायचं लय वेळ होतोय, मग घरातली कामं सगळी पडते ते. त्यामुळं त्याने गाडीला तेल टाकायला जाणार होतं, त्याने म्हटलं चल तू पण जरा माळवं घे, चला तर चला म्हणलं येते. तर जाऊन आले माळवं घेऊन. अंधार पडला, इकडे व्हिडिओ व्यवस्थित येत नाही. आणि आता काढायचे धार. भैयानं शेळ्या बेळ्या आत बांधले त्या. आज ते शेळ्यांसाठी बारली घेतल्या, पण ती बारली आता खाते ती कसं काय बघायचं, एवढ्या बार घेतल्या. त्यांना विचारलं घेऊ का म्हणताना त्यांनी म्हटलं घे बघूया खाते ते काय. घेतल्या एक वेळ, आता बघूया कशी कशी खाते ते जनावरं, त्यावरनं ठरवायचं पुढच्या वेळेस घ्यायची का नाही ते. आलाय भैया पण मागं, मी आले इकडं गोट्याकडं आणि आता काढायचंय धारा. आता मस्त सगळं आवरलंय भैयानं, शेळ्या बेळ्या आत बांधले तर तुम्हाला दाखवते. आवरलं का सगळं मला?
हम्म.
हा सगळं आवरलं.
हम्म.
अरे हे आलं की दूध प्यायला, ह्याला पाजलं का दूध? धाराच काढायचं आहे अजून, धारा काढणे हो का. पिल्ली लगेच बाहेर येते. पण एकदम टणटणीत झालं बरं का पिल्लू. आपण इतकी औषधं केली ना, इतकं औषध केलेल्याचा रिझल्ट पण आपल्याला आला चांगला. आणि खरंच मक लय म्हणजे लय खाल्लं होतं पिल्ल्याला पहिल्या दिवशी आहे ना, उठायला येत नव्हतं.
वास बघ कसला घाम
मी ज्या दिवशी पंढरपूरला गेले ना, मळीसारखा वासा लागला बारलीचा पहिल्यांदाच घेतलोय ग बाई.
मळीसारखा वास आलाय. मळीसारखा वास आलाय. मग
बघे बारली घेतलोय, वास यायला लागलाय त्याचा. ते बघ ते
किती मळीसारखा.
होय की मळीसारखाच वास येतोय. हो बाई बारली घेतल्या. आणि हे आता जनावरांना ठेवायची, बघूया कसं कसं खाते हे भैया. म्हशी खाऊ दे त्याला, काय पोट फुगत नसतंय म्हणा, चोथा असतोय नुसता मक्याचा.
ए चल बे. ये इकडे.
बारली म्हणजे काय माहित आहे का सर? अंधार पडला इथं सगळं. बारली म्हणजे काय असतंय म्हणून माहित आहे का? मक्याचं अं, तेल काढते ती, आणि ती तेल काढून राहिलेलं जी चोथा, जसं आपण शेंगपेंड आणतोय बघा, ते शेंगदाण्याचं तेल काढून राहिलेला चोथा असतो, त्याचे शेंगपेंड होते. तर खोबऱ्याचं तेल काढून जे राहतं त्याला त्याला खोबऱ्याचे पेंड असं असतं ना, तसं ते मक्याचं पण तेल काढते ती म्हणा. आणि त्याचा जे चोथा राहिलेला असतो ती बारली, आणि ती बारली आठवडाभर राहत्या म्हणलं ती माणूस पण आता हे आमच्या थेने म्हणतात वास येतोय त्याचा. तर अं, बघूया आता किती दिवस टिकतोय. मी लवकरच बांगड्या घालणार आहे बरं का. ह्या असल्या बांगड्या
गुळाची बाटली आणला काय?
मला नाही ते आवडत, तर आपण लवकरच हिरव्या गार बांगड्या घालणार आहे. अं, बघूया जरा थंडी कमी व्हायला पाहिजे. हात लय दांड होते आता, धारण ते आणि हात मंड झालेला असतात, त्यामुळं अं, हे येत नाही हे ना. काय करणार आहे दावणीत? शंकपेंड आणली आज पिल्ल्यांना. जेव्हा पिल्ल्याचं पोट फुगलं तेव्हा ह्यांनी शंकपेंड आणलं बघा, हाय का नाही?
हम्म. काल टाकून नको ए हलते ठेव की रे.
घालायची अक्कल ना मग तुम्ही हे केला नाही. आणा आणा म्हणायला लागल्या, मका भरडून आणावं, शंकपेंड आणावं, ह्यानी आणि न झालं. आणि मी आपलं मका ठेवली पिल्लांना आणि खाल्लं आणि त्याचं पोट फुगलं. जावा बाबांनो खावा, जावा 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 जावा.
या या अंड्या
भैया ते रेशनचं मिळालेलं शाळू आहे बघ तिकडं पातेलं आणजा ते पातेलं.
ये इकडं.
त्या त्याला पण नाही, भांड्याला पण. भांड्याला नुसता माणसं आहे भोवतं पाहिजे झाले तेव्हा ते शेंगपेंड खायला लागली बा. मस्त खाते ती पिल्ली. आता ह्यांना बरोबर दोन महिने झाले. दणका उडवा लागले की शेंगपेंडचा. हा मस्त खायला लागले बरं का शेंगपेंड. भांड्याचं बघ नखरा, आपल्या पुढचं सोडते आणि इकडे येते.
ए
हा आपण खायचं नाही, दुसऱ्याला खाऊन द्यायचं नाही. चला धारा काढू. बारली कोण कोण चारताय सांगा बरं का. आता आपण जनावरांना बारली ठेवून बघणार आहे. देशी गाईनं खाल्ल्या, देशी गाईनं आणि पाडीनं बारली खाल्ल्या सकाळी, पण आता म्हस खात्या का नाही बघायचे. म्हशीनं सकाळी काय खाल्ली नाही, कारण मस्त आणवलेली पण होती. आणि मी ठेवलं तेव्हा काय थोडंसं खाल्लं आणि तोंड काढली बाजूला. तर आता बघूया खात्या काय. एवढी मेंढळ
कमी केलं की
लय आहे ते, एवढी घालायची असत्या काय?
ते पुसकाट आहे.
अहो बुसकट असलं तर हे थोडी झाली का काय?
मग मशीन नको एवढं.
अहो लय
पप्पा
खाते का बघू पहिला सर, खाते का बघूया पहिला.
हा
जर
खायला लागली का गाई? तर खायला लागली बाई बारली. गाई खायला लागल्या बारली, म्हैस खायला लागल्या का बघू. खायला लागली की काय करते, इलाज नाही ते. सकाळी लय नाटक केली नाही, पहिल्यांदा जरा खाल्ल्यावर करत्या, परत काय सांगता येत नाही हिचं खाते का नाही काय माहिती.
तिच्या मनावर असते ते.
आणि बारली इथं दहा रुपये किलो भेटते बरं का. तुमच्या इकडं कशी भेटते बघा, गाडी येते इकडं.
जरा गोळी पण डाऊन टाक मग.
ब चुकली एक खाली गोळी पेनांचं
केली बंद केली तिनं.
खायचं बंद केले. ए मुलं गोळी पेनांचा जरा, गोळी पेंड आण, गोळी पेंड. म्हैस खाणार नाही बारली रे, सकाळी खाल्ली नाही.
खाल्ली की.
जर गोळी पण डाऊन टाक पडते सर.
आणि झापट दिवशी आज खायची बंद करायच्या अगोदर गोळी पेंडांचा नाणी इकडं.
बॅटरी कशाला आणलं?
किती आणू?
बॅटरी ठेवते आतच.
किती आणू?
ती बॅटरी देते आत.
बॅटरी कशाला आण, आण गोळी पेन आण, राहू दे बॅटरी इथं धारा काढायला दिसत नाही. हा ही तर बॅटरी चुकली आता
सपाट थाली घेऊन ये. अरे सपाट थाली.
इकडं जा म्हशीला जा. एक सपाट खाली आणखी जवळजवळ अर्धा किलो काढला हो मी पण धार म्हशीची. नाही तुम्हाला एकट्याला त्रास होईल.
होय होय.
बघायचं गायला बारली घालून दुधाला काय फरक पडतो है ना. गाय तेवढं खात्यात दाबून खात्या बारली. <laughs> मशीन खाल्ली नाही, पाडीनं पण लय नाही खाल्ली. आता गायला काय घालत नाही, गाय जरा बारली जरा जास्तच खाल्ल्या. आपल्याला अगोदरच्या व्हिडिओला एक कमेंट आली होती की बारली शेळ्यांना चालत्या का? तर बारलीत दुसरं काय नसतं. बारलीत बारली म्हणजे काय असतं, मक्याचं तेल काढलेलं असतं आणि ते जे तेल काढून राहिलेलं चोथा असते ती बारली असते. तर ती सगळ्या जनावरांना चालत्या. आणि आज आमच्या इकडे पण गाडी आली होती, बघूया म्हणून ट्रायसाठी मी घेतली. पण आमच्या शेळ्या सगळ्या शेळ्या काही खाल्ल्या नाही. त्या काळी शेळी, मोठं बोकड आणि बांडीपाट ह्या तिघीने खाल्लंय. आणि देशी गाय, पांढऱ्या गाईने खाल्लंय आणि म्हशीनं खाल्ली नाही, मोठ्या दोन्ही शेळ्यांनी खाल्ली नाही आणि पांढऱ्या पाटानं बारली खाल्ली नाही. त्यामुळं सांडलं कोणी तर भांडायला लय जोर त्यांना. कुठल्यानं सांडलं नाही, सांडलं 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 वाटतं. लय मारामारी असत्या. तर त्या तिन्हीने काय खाल्लं नाही, सवय लागत्या का बघूया. आणि पुढल्या वेळी घेतली तर घेतली, नाही तर नाही बारली. कारण शेळ्या नीट खायला पाहिजे त्या. आणि आमच्या शेळ्यांना काय मका आहे, पण चला म्हणलं खात्यात का बघूया म्हणून घेतलंय. तर बोकडानं खाल्ली बरं का, भरपूर खाल्ली. गाईनं, देशी गाईनं पण भरपूर खाल्ली. म्हशीनं अजिबात नाही खाल्ली, म्हशीला सरकी पण पाहिजे, तिनं नाही खाल्ली. आणि त्यामुळे पुढल्या वेळी घेतली तर घेतली, नाही तर नाही. पण तुमच्या इकडे जर बारली भेटत असली आणि जर तुमच्या शेळ्या जर खात असल्या तर दिलं तर चांगलं आहे बरं का. एक अर्धा अर्धा किलो बारली द्यायची. अर्धा किलो किती पाच रुपयाला आहे, दहा रुपयाला किलो, पाच रुपयाला अर्धा किलो. रोज जर पाच रुपयाची जर बारली दिली त्यांना कसं पोटात आधार होते, पोट भरल्यासारखं होते. त्यामुळं ते चोथा असते फक्त, दुसरं काय नसते. चोथा आपण जसं शेंगपेंडातनं शेंग शेंगदाण्याच्या पेंडात शेंगदाण्याचं तेल काढून जे राहिलेलं चोथा असतो ते शेंगपेंड म्हणून घेतो, तसंच हे असतं मक्याचं तेल काढलेलं त्याचा चोथा असते. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा. आणखी एकदा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला नवीन वर्ष मंगलमय, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. धन्यवाद. भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये.